युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.
औंढा तालुक्यातील कुंडकर पिंपरी येथे मागील चाळीस वर्षांपासून बसचा प्रश्न प्रलंबित होता. या दरम्यान युवा नेते सचिनभाऊ कुंडकर यांनी आमदार संतोष बांगर यांच्या मार्गदर्शनात केलेल्या प्रयत्नानं अखेर कुंडकर पिंपरी ते लाख अशी बससेवा सुरू झाली. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांचा प्रश्न मिटला असून ग्रामस्थांना प्रवास सुकर झालाय. दरम्यान आज दिनांक एकोणतीस जुलै सोमवार रोजी सकाळी साडेनऊ वाजता बस गावात येताच ग्रामस्थांनी बसचं पूजन करून वाहक सिडा मॅडम व चालक सुनील पुरी यांचा पुष्पहार घालून सत्कार केला. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य सुरेश कुंडकर, सरपंच अनिल कुंडकर, उपसरपंच भीमराव काहणे, सुभाष काहणे, संदीप कुंडकर, साहेबराव कुंडकर, मारुतराव कुंडकर, श्रीराम पाटील काहणे यांची उपस्थिती होती. यावेळी ग्रामस्थांनी सचिन भाऊ कुंडकर यांचं कौतुक करत आमदार संतोष बांगर यांचे आभार मानले. शाळेमध्ये जाण्यासाठी एस टी बस गावात आल्यानं विद्यार्थ्यांमध्ये समाधान झाल्याचं दिसून येत आहे.
युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.